Migruhini Anu या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपल्या घरामध्येच उपाय असतात पण ते लक्षात येत नाही. तर मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये खूप सारे असे काही पदार्थ असतात की जे खूप उपयोगाचे असतात, ते आपल्याला माहिती नसतात. तर चला अशाच काही किचनमधील उपयोगी पदार्थ किंवा धान्याची माहिती आपण बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला जे उपयुक्त असे माहिती सांगितलेली आहे ते नक्कीच कळण्यास मदत होईल. व्हिडिओ नक्की बघा. मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये खूप सारे असे वस्तू असतात, जसे की जवस. किचनमधील सर्वात उपयुक्त घटक म्हणजे जवस. आता हिवाळा सुरू झाला आहे तर हिवाळ्यामध्ये जवसाचा मुखवास जर आपण बनवला आणि तो जर खाल्ला तर आपले हिवाळ्यामध्ये हाडंसुद्धा मजबूत होतात आणि लहानपणापासून ते मोठ्यांपर्यंत की लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत जवस जर खाल्लं तर आपल्या शरीरामध्ये एक चांगल्या प्रकारे प्रथिने तयार होतात. पहिल्याच्या काळामध्ये जवसाचं तेल हे चटणीवर किंवा भाज्या बनवण्यासाठी खाल्लं जायचं. जवसामध्ये खूप प्रमाणात तेल असतं. जर तुम्ही भाजून हे जवस खाल्लं तर आताही आपल्याला त्याच प्रकारचा फायदा जवसापासून होऊ शकतो. तर लगेच आपण जवसाचा मुखवास नक्की बनवा. कधीकधी घरामध्येच आपल्या विड्याचे पानं उपलब्ध असतात आणि ते फ्रीजमध्ये ठेवून किंवा बाहेर ठेवून खराब होऊन जातात. तर असं होऊ नये म्हणून जर तुम्ही विड्याच्या पानांना साधा चुना जरी लावून खाल्ला किंवा सोप टाकून खाल्लं तर ते तुमच्या पचनासाठी खूप आवश्यक असतं आणि उपयुक्तही असतं. विड्याचे पान हे खूप चांगले असते, खाण्यासाठीही उत्तम आहे. तर विड्याचे पान तुम्ही साधंही जरी खाल्लं तरीही उपयुक्त ठरतं. किचनमधील जे कडधान्य आहे, जेवढेही कडधान्य घरात उपलब्ध आहेत ते गव्हामध्ये मिक्स करून दळून आणायचे आणि त्याची पोळी किंवा भाकरी बनवायची. आठवड्यातून दोन वेळ तरी खावी, यामुळे आरोग्यही छान राहते आणि मल्टीग्रेन रोटी खाल्ल्याचेही समाधान होते. मुलांच्या टिफिनमध्येही तुम्ही उपयुक्त असा पराठाही करून देऊ शकता. म्हणजे मुलं जे खाताना नाक मुरडतात तर सर्वच धान्य हे मुलांना पराठ्याद्वारे तुम्ही देऊ शकता. सर्व जे धान्य आहे ते मिक्स करून दळून आणून तुम्ही पीठ तयार करून ठेवायचं आणि जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही ते कडधान्य खाऊ शकता. म्हणजेच मल्टीग्रेन आटा हा घरीच तयार होऊ शकतो, वेगवेगळं दळून आणायची गरज नाही. हिवाळा सुरू झालेला आहे तर डिंकाचे लाडू आपण करतो. जर या डिंकाच्या लाडूमध्ये अहळीव टाकून ते लाडू बनवले तर खूप छान होतात, टेस्टही खूप छान येते. अहळीव हे खूप उपयुक्त आहे कारण की खूप बारीक असतं पण तेवढंच ते कामाचंही आहे. अहळीव आपल्या किचनमध्ये तसंच पडून राहतं कारण की ते आपण फक्त थंडीमध्येच खातो. तर असं होऊ नये म्हणून तुम्ही डिंकाच्या लाडूमध्ये ते अहळीव दळून आणायचं आणि ते तुम्ही खाऊ शकता. म्हणजे खारीक जेव्हा तुम्ही बाहेरून दळून आणता तेव्हा अहळीवही त्यासोबत दळून आणू शकता, नाहीतर अहळीव भाजूनसुद्धा तुम्ही डिंकाच्या लाडूमध्ये टाकू शकता. म्हणजे अहळीव उपयुक्त असे लाडू तुम्ही बनवू शकता. हिवाळ्यामध्ये हे लाडू खूप खाल्ले जातात.
तर तुम्ही नक्कीच हिवाळ्यामध्ये हळदीचा वापर करून बघा, तुमच्यासाठी खूप आरोग्यदायक होईल. सर्दी खोकला झाल्यास घरातील एक वस्तू टाकून जर आपण पिलं तर आपला खोकला सर्दी लगेच बसून जाते. तर त्यासाठी हळद हे गरम पाण्यामध्ये मिक्स करून रात्री झोपताना आपल्याला घ्यायचे आहे. गरम पाण्यामध्ये मिक्स करून हळद घेतल्यामुळे आपल्या गळ्यामध्ये जे संसर्ग झालेला आहे तो हळदीमुळे एकदम आराम पडून जातो आणि गळाही शांत होतो. रात्रभर हळदीमुळेच अँटीबायोटिकचे काम होते, त्यामुळे सर्दी खोकल्याला आराम मिळतो आणि आपले जे शरीर आहे ते गरम पाण्यामध्ये हळद घेतल्यामुळे तेही शांत होतं, कारण की सर्दी खोकला हा बॅक्टेरियामुळेच तयार होतो. तर याला आरामही आपली हळद देऊ शकते. जुन्या काळामध्ये हळदीचा उपयोग खूप केला जायचा. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि उपयुक्त वाटल्यास सर्वांना शेअर करा. तर धन्यवाद.